राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, आद्य क्रांतिगुरु सत्यशोधक लहुजी वस्ताद साळवेंचा, वीर उमाजी नायकांचा, राजे छत्रपती शाहूजी महाराजांचा, वीर येलजी गोठेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, अहिल्याबाई होळकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीमाई फुलेंचा.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय शिवराय. स्मृती दिनानिमित्त सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. श्री दीपक भाऊ लोंढे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत लहुजी फाउंडेशनचे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
त्यांना जगण्याच्या मुख्य प्रवाहात आणणाऱ्या प्रत्येक महापुरुषांच्या स्मृतींना विनम्र असे अभिवादन करतो. आज क्रांती दिन. स्वराज्यासाठी, देशासाठी जीवनाची आहुती देणाऱ्या प्रत्येक महावीर आणि शहीदांच्या स्मृतींना विनम्र असे अभिवादन. आज विशेषतः स्वराज्याचे शिलेदार, स्वराज्याचे एकनिष्ठ असणारे वीर येलजी गोठे यांच्या स्मृती प्रित्यर्थ आपण इथं त्यांच्या समाधीस्थळी आलेलो आहोत. सोळाशे अठ्ठेचाळीस ला पुरंदरच्या लढाईमध्ये वीर येलजी गोठे आणि वीर बाजी पासलकर यांनी शत्रू सैन्यांवरती विजय मिळवत इथं त्यांचं नामहरण केलं. पण काही समाजकंटकांनी वीर बाजी पासलकर आणि वीर येलजी गोठे यांच्यावरती प्राणघातक हल्ला केला. त्याच हल्ल्यामध्ये वीर बाजी पासलकर आणि वीर येलजी गोठे या दोघांचे वीरमरण आले. या दोघांनाही हे झाल्यानंतर बाजूला पूर्वेकडे वीर बाजी पासलकर यांचे समाधीस्थळ आहे आणि त्याच्या पश्चिम बाजूला इथं वीर येलजी गोठे यांची समाधीस्थळ आहे. हे उपेक्षित आहे आणि या नगरपालिकेने बांधलेल्या बांधकामाच्या भिंतीच्या देवळीमध्ये येलजी गोटेंची ही समाधी आहे. हे समाधीस्थळ वीर येलजी गोठे यांच्या यांच्या समाधी स्थळाचं पुनर्जीवन होऊन योग्य ते संगोपन होऊन त्यांना सन्मानपूर्वक समाधी किंवा स्मारक इथं शासनाने आम्हाला तरतूद करून द्यावी, ते आम्ही आमच्या स्वबळावरती करू शकतो. तर यांच्या एक वर्षाच्या आतमध्ये इथं समाधी स्थळ आम्हाला तयार हवंय, त्यासाठी शासनाने आमची मागणी मान्य करावी.
तसेच आपल्यासोबत अनिरुद्ध दोडके सर आहेत, ते सुद्धा आज या ठिकाणी स्मृती दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल सर?
छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यभूमीत, संत सोपान काकांच्या या पुण्यभूमीत आज नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिन रोजी वीर येलजी गोठे यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात येतो. त्यांचा लढा पण काहीतरी काय काही दिवस झाले त्यांच्या समाधीबाबतच आमचे दीपक दादांचे, आमचे सर्व समाज बांधवांचे कठोर परिश्रम चालू आहेत की ती समाधी पुन्हा एकदा त्या मानाने आम्हाला तिथं उभी करण्यात यावी. तरी प्रशासन त्या त्या निमित्ताने प्रशासनाने आमचं मागण्यांना कुठंतरी आता मला आमच्या समाधी करण्यासाठी उपरोक्त अशी जागा ही मिळवून द्यावी. आणि दुसरं म्हणजे सासवडचा हा जो चौक आहे, या चौकात दोन आश्रम म्हणजे सासवडचा हा जो चौक आहे, या चौकात शौर्यवीरांच्या समाधी आहेत. पलीकडं
वीरबाजी
वीरबाजी पासलकरांची आहे आणि इथं आमच्या येलोजी गोटेंची. तर आमची त्या चौकाला शौर्यवीर येलोजी गोठे असं नाम नाव देऊन या चौकाचं नाम नामांतर येलोजी गोठे असं करण्यात यावं अशी.
करण्याची.